तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतय तर मग काय आम्ही विचार केला कि बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देताय मानधन नाही मग म्हंटल काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाळत आहे तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही आपण भेटू नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटूया तुमचा युपीआय नंबर असेल तर

सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या त्यांचं अकाउंटच नाही बर सरांचा अकाउंट ना ना। बरोबर द्या की अकाउंटला अकाउंट पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे तो आहे अकाउंट बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय सुपारा घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही व लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मानाची लाज कशी वाटत नाही रे तुला बापूच्या उभा राहायला दोनशे मतं पडली तुझी नाही तुझ्या आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो तरी वाटू दे तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय मानधन दादा कुठलं गाव आकलूज नाही मग म्हटलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही राहू द्या नाही तर भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआय वर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहतात पुण्यात कोथरोडला आहे पुण्यात सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटवेल तुमचा युपीआय नंबर असेल तर

डबल टू डबल फायव्ह सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या की सरांचा अकाउंटच नाही बर सरांचा अकाउंट बरोबर द्या की ऐका ऐका ना नाही अकाउंट मी पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे दिलाय मला बर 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मनाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्यात शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे दो मतं पडली तुझी अवकाळ नाही चाल आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जाण्याच्या नामान जा तरी वाटू दे हा